सर्व भाविक भक्तांसाठी नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे नवगण राजुरीकर बांधवांतर्फे. आणि या ठिकाणी विविध जिल्हाभरातून आलेले बांधव आपल्याला बघायला मिळत आहेत. चला करूयात त्यांच्यासोबत बातचीत आपण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जरांगे पाटलांचा बाले किल्ला, जरांगे पाटलांचा बाले किल्ला. एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या बीड नगरीमध्ये नारायणगड क्षेत्र संस्थान धाकटी पंढरी या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दसरा मेळावा नारायणगड आज 2 ऑक्टोबर वार गुरुवार या रोजी दुपारी संपन्न होत आहे. या ठिकाणी राजुरी नवगण या ठिकाणच्या ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला दसरा मेळाव्यासाठी जे जे बांधव महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून येत आहेत त्यांच्यासाठी चहा आणि नाश्ता पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. या संबंधित काय नियोजन करण्यात आले होते त्या संबंधी राजुरीचे प्रथम नागरिक सन्माननीय भगवानरावजी महिर उपसरपंच हे आपल्याला माहिती देत आहेत.
सर्वांना जय शिवराय. परंपरेने चालत आलेल्या या नारायणगडच्या दसरा मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आणि सर्व महाराष्ट्रभरातून येणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी आणि प्रथमतः हा आरक्षण भेटल्याच्या नंतर माननीय मनोजदादा पाटलांच्या उपस्थितीमध्ये हा प्रथम दसरा मेळावा होत आहे आणि त्या अनुषंगानं गुरुवर्य शिवाजी महाराज यांचं अनमोल असे आशीर्वाद पण लाभणार आहे. आणि आमचे आमदार आहेत, त्यांनी अत्यंत 3 दिवसापासून संबंधित यंत्रणा गोळा करून हा रस्त्याच्या पुलाचे नियोजन आम्हाला करून दिलेलं आहे. आणि आमची संपूर्ण मराठ्याची टीम जी कार्यरत असते ती 3 दिवसापासून अगदी 24 घंटे इथं उभा राहून काम करत आहे आणि त्याचं फलस्वरूप म्हणून हे रस्ते संपूर्ण मुख्य कनेक्टिव्हिटीला नारायणगडच्या जॉईन झालेले आहेत. आणि या येणाऱ्या भक्तासाठी समस्त राजुरी ग्रामस्थ, तरुण मंडळ, मराठा मंडळ यांच्या वतीनं या नाश्ता पाणीची सोय इथे केलेली आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील येणाऱ्या तमाम भक्तांना, मनोज दादा जरांगे पाटलाच्या मावळ्यांना अशी विनंती करण्यात येत आहे की आपण राजुरीकडून येऊन नारायणगडाकडे जाताना या ब्रह्मणा तिळम मार्गे आणि रायमो मार्गे येऊन इथं नाश्ता करूनच पुढे जावं आणि या माध्यमातून समस्त राजुरीकरांच्या वतीनं दसरा मेळाव्यासाठी सर्वांना माननीय संदीप भैयाच्या वतीनं व समस्त सकल मराठा समाज राजुरी यांच्या वतीनं मी सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासारखं प्रामाणिक नेतृत्व 1980ला सर्वप्रथम स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी आपलं प्रथम बलिदान दिलं. याच्यानंतर आपला हा जो लढा सुरू होता 2016ला ज्यावेळेस कोपर्डी प्रकरण झालं त्यावेळेस मराठा आरक्षणाची धग परत एकदा जाणवू लागली. पहिला जो सुरुवातीला गडीवरचा जो पाटील होता तो वाडी वस्तीवर विभागला गेला. जो 100 एकरवर होता तो एकर 1.5 एकरवर आला आणि त्याला कुठेतरी आरक्षणाची गरज निर्माण झाली. पूर्वी तो गावगाडा आपल्या पारावर हाकत होता, न्यायनिवाडा गावातली गावात होत होता आणि 18 पगड जातींना तो सांभाळून गुन्ह्या गोविंदाने सर्व सण समारंभ असतील गावामध्ये एकोपा तो ठेवत होता. याच्यानंतर कुठेतरी आरक्षणाची दाहकता 2010च्या नंतर निर्माण झाली आणि ही जी आरक्षणाची धग आहे, मनोज जरांगे पाटील यांनी साष्टी पिंपळगाव असेल, वडीतळा असेल, अंतरवाली सराटी असेल या ठिकाणी उपोषण केलं आणि आपल्या जे हायवे जो होता त्या हायवेवरती 3 ते 4 एकर जमीन त्यांनी मराठा समाजासाठी विकलेली होती आणि आपलं कुटुंब त्यांनी उघड्यावर ठेवून एक गरजवंत जो मराठा समाज आहे त्यांच्यासाठी लढण्याचा त्यांनी प्रण केला. या ठिकाणी आपल्याला ज्ञानेश्वर बहिर या गावचे सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य आहेत. तुम्ही काय नियोजन केलं होतं या खिचडी संदर्भामध्ये?
येणाऱ्या लोकांसाठी नाश्त्याची सोय.
किती किलो होती खिचडी?
11 12 क्विंटल आहे जवळपास.
12 क्विंटल.
बरोबर. रामचंद्र नाना बहिर आहे, काय सांगतात, काय नियोजन केलं?
येणाऱ्या भाविकाची सेवा करणे हेच काम आहे. आम्ही गडावर येणार नाहीत, जे गाड्या आहेत समजा बाहेरून येणारे लोक आहेत त्यांना पार्किंगची व्यवस्था करणे, पुन्हा जेवणाची व्यवस्था करणे, कुणाला काही अडचण असेल, कुणाची गाडी खराब झाली ते दुरुस्त करून देणे, हे आम्ही काम करणार आहोत.
पार्किंग व्यवस्था, जेवणाची.
मराठा बांधव
गावातली सर्व बहिर कंपनी या मनोज जरांगे पाटलामुळे एकत्र आली.
पूर्ण मराठा.
तर हे होते नवगण राजुरीकर बांधव आणि अशा प्रकारचे येणाऱ्या भाविक भक्तांसाठीची व्यवस्था त्यांनी केलेली आहे.